लावला. आमच्या गुरुजींनी भाजीपाला लावला. हिरवा हिरवा ओ दिसतोय चांगला. आमच्या गुरुजींनी भाजीपाला लावला. मिरची आणि कोथिंबिरी, पालक शेपू शेजारी, लाल लाल टोमॅटो चांगला. आमच्या गुरुजींनी भाजीपाला लावला. हिरवा हिरवा हो दिसतोय चांगला. आमच्या गुरुजींनी भाजीपाला लावला. अधिकारी आले पाहायला, दोडकानी भोपळा लोंबायला, कोबी पण दिसतोय चांगला. आमच्या गुरुजींनी भाजीपाला लावला. हिरवा हिरवा हो दिसतोय चांगला. आमच्या गुरुजींनी भाजीपाला लावला. मिळून केले श्रमदान, परसबाग केली छान. आता शालेय पोषण आहार चांगला. आमच्या गुरुजींनी भाजीपाला लावला. तुळस गवती चहा पहा, कोरफड औषधी भाग नवा. दुखेल पोट तर असावा ववा, हा उपाय किती हो चांगला. आमच्या गुरुजींनी भाजीपाला लावला. भाज्यांबरोबर फुलेही फुलली, मुलेही आता शाळेत रमली. दिसतो लाल लाल जास्वंद चांगला. आमच्या गुरुजींनी भाजीपाला लावला. हिरवा हिरवा हो दिसतोय चांगला. आमच्या गुरुजींनी भाजीपाला लावला. शाळेचे पालटले रूप, सेल्फी काढण्याला हुरूप. शाळेचे पालटले रूप, सेल्फी काढण्याला हुरूप. सेल्फी पॉइंट किती हा चांगला. आमच्या गुरुजींनी भाजीपाला लावला. धन्यवाद.